व्हॉट्सअप वेब करायचं ओपन.
आहे का? झालं का ओपन व्हॉट्सअप?
हां, नाही.
व्हॉट्सअप ओपन झालं. इथून इथूनच पाठवा, थांबा, इथूनच पाठवा, घेऊ नका.
हां, हो.
तिथे येते ना, इथून शेअर करा. झालं सुरू.
हां
काय दिसेल दिसायला ना का?
हां
ठीक आहे, ठीक आहे.
हां,
नाही का?
दिसत नाही दादा, नाही का?
एक मिनिट. आवाज येते का विचारा. आवाज हो.
लिंक पाठव ना अगोदर.
काय दिसायला?
हं.
शेअर करा आता. करा शेअर. पाठवा.
आता हे रेंज किती म्हणजे?
आवाज येते का विचारा. आवाज येते का विचारा.
आवाज येतोय का माझा अभिषेक? ज्ञानेश्वर, आवाज येतोय का?
थोडं उशिरा जाते.
कसं काय म्हणजे?
काय?
पहा, या ठिकाणी आज आपण जो आपला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक हे जे आपलं पाठ्यपुस्तक आहे यामध्ये असणारं तिसरं प्रकरण रासायनिक अभिक्रिया आणि समीकरणे, थोडक्यामध्ये या घटकाचा अभ्यास करूयात. तर पहा की यामध्ये आपल्याला जे चार उपघटक आहेत या चार उपघटकाचा अभ्यास करायचा आहे. तर पहिला उपघटक असा आहे आपला की नेमकं रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय, त्यानंतर रासायनिक अभिक्रियांचे लेखन कसे करायचे, या लेखनाचे नियम कोणकोणते आहेत, त्यानंतर तिसरा आपला उपघटक आहे रासायनिक समीकरण संतुलित करणे आणि चौथा जो घटक आहे रासायनिक अभिक्रियांचे प्रकार. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा चौथा जो घटक आहे आणि पहिला घटक हे तुम्ही जवळजवळ पाचवीच्या वर्गापासून अभ्यासत आलेला आहात. नेमकी रासायनिक अभिक्रिया कशाला म्हटलेले आहे, या रासायनिक अभिक्रियांचे कोणकोणते प्रकार आहेत. आठवीच्या वर्गामध्ये तर संपूर्ण जे रासायनिक अभिक्रियांचे चार प्रकार आहेत याचा तुम्ही अभ्यास केलेलाच आहे. यामध्ये संयोग अभिक्रिया आहे, त्यानंतर विस्थापन अभिक्रिया आहे, दुहेरी विस्थापन अभिक्रिया आहे, अशा उष्माग्राही आहे, उष्मादायी आहे, अशा अनेक अभिक्रियांचे जे प्रकार आहेत तर हे तुम्ही इयत्ता पाचवीच्या वर्गापासून अभ्यासत आहात. आठवीच्या वर्गामध्ये पूर्ण हा चॅप्टरच आहे तुम्हाला. फक्त आपल्या इयत्ता जो दहावीचा चॅप्टर आहे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे यामध्ये फक्त जे दोन उपघटक आहेत तर ते आहेत रासायनिक समीकरण संतुलित करणं आणि रासायनिक अभिक्रियांचे लेखनाचे नियम.
तुम्ही या अगोदर पाहिलेलंच आहे की नेमकं रासायनिक अभिक्रिया कशी म आहे, ती कोणत्या स्वरूपामध्ये लिहिली जाते, त्याचे प्रकार कोणते आहेत, ओबडधोबड याचा आपण अभ्यास केलेला आहे. परंतु आपल्याला दहावीच्या वर्गामध्ये असा अभ्यास करायचा आहे की नेमकं ह्या रासायनिक अभिक्रिया कशा पद्धतीने लिहिल्या जातात, एक विशिष्ट पद्धतीने लिहिल्या जातात, याचे काही नियम आहेत की नेमकं उजव्या बाजूला काय लिहिलं जातं, डाव्या बाजूला काय लिहिलं जातं, त्या उजव्या आणि डाव्या बाजूच्या मध्ये कोणतं चिन्ह वापरलं जातं, मग यालाच रासायनिक अभिक्रियांचे नियम म्हटलेले आहे. आणि हेच नियम आपल्याला या इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये अभ्यासायचे आहे. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे नवीन आपल्याला या वर्गामध्ये अभ्यासायचा आहे तो म्हणजे रासायनिक समीकरण संतुलित करणं. आता संतुलित संतुलित या शब्दाचा अर्थ जर पाहायचा म्हटलं तर बॅलन्स. जर आपण तराजूचं उदाहरण घेतलं तर आता डिजिटल तराजू आलेले आहेत, परंतु जर कोणाच्या घरामध्ये जुन्या काळातले जे तराजू असतील त्या तराजूंचा अभ्यास के तुम्ही केला असेल, पाहितला असेल तराजू, तर आपल्याला माहीत आहे एका बाजूला जर आपण एक किलो ठेवला तर दुसऱ्या बाजूला आपण बरोबर त्याच्याबरोबर धान्य ठेवावं लागेल किंवा भाजी ठेवावं लागेल, काहीतरी ठेवल्यानंतर ज्यावेळेस ते दोन तराजू हे समतोल होतील तर त्यालाच संतुलित म्हटलेलं आहे. मग तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की आता हे रासायनिक समीकरण कशा पद्धतीने संतुलित करायचं, तर या हा याही घटकाचा अभ्यास आपल्याला ह्या दहावीच्या वर्गामध्ये करायचा आहे. अशा प्रकारे जवळजवळ आपल्याला चार घटकांचा अभ्यास या रासायनिक अभिक्रिया आणि समीकरणे यामध्ये करायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या पुस्तकाचं निरीक्षण केलं, तुमच्यासमोर पुस्तक आहे, प्रश्न आहेत, इथे एक प्रश्न दिलेला आहे थोडे आठवा. तर पहा थोडे आठवा म्हणजे तुम्हाला नेमकं काय आठवायचं की हे जे आहे ते तुम्हाला नववीच्या वर्गामध्ये झालेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे पहा, पहिला प्रश्न आहे मूलद्रव्यांच्या आणि संयुगांच्या रेणूचे प्रकार कोणकोणते आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय. आता हे सर्व तुम्हाला नववीच्या वर्गात झालेलंच आहे, तरी सुद्धा पहा जर तुम्हाला आठवत नसेल तर मूलद्रव्याची संयुजा म्हणजे की जे मूलद्रव्य असतं त्याच्या जे शेवटच्या कक्षेमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या जी असते यालाच मूलद्रव्याची संयुजा असे म्हटलेले आहे. तर विविध संयुगाची रासायनिक रेणुसूत्रे लिहिण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते, तर वेगवेगळ्या प्रकारच्या संयुगाची रासायनिक सूत्रे लिहिण्यासाठी आपल्याला एक तर मूलद्रव्य, त्याचबरोबर त्या मूलद्रव्याची असणारी संयुजा माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर पहा दुसरा पुढचा प्रश्न आहे संयुगाची रेणुसूत्रे कशी लिहितात. आता संयुगाची रेणुसूत्र ज्या पद्धतीने इथं तिसरा आपला उपघटक आहे रासायनिक समीकरण संतुलित करणं. तर आता हे एक एक आपण पाहणारच आहोत, संतुलित कसं करायचं, अभिक्रिया कोणत्या आहेत, लेखनाचे नियम कसे आहेत, आणि हे सर्व माहिती झाल्यानंतर तुम्हाला या संयुगाची रेणुसूत्रे कशी लिहितात हे सुद्धा लक्षात येणार. त्याचबरोबर पहा मूलद्रव्याचे रासायनिक संयुगाने संयुगे कशी तयार होतात. आता संयुग म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला अगोदर माहिती असणं आवश्यक आहे. संयुग कशाला म्हणतात, तर पहा, संयुग म्हणजे दोन किंवा दोनापेक्षा अधिक मूलद्रव्य एकत्रित आल्यानंतर किंवा दोन किंवा दोनापेक्षा अधिक मूलद्रव्याची अभिक्रिया झाल्यानंतर, संयोग झाल्यानंतर त्यापासून जे काही उत्पादित तयार होतं त्या उत्पादिताला किंवा त्या पदार्थाला संयुग असे म्हटलेले आहे. हे आपण मागील इयत्तेमध्ये पाहिलेले आहे, असे इथे या ठिकाणी पुस्तकामध्ये सांगितलेले आहे. आणि हा जवळजवळ हा पूर्ण प्रकरण सुद्धा तुम्हाला झाला. आणि पहा, आपण हेही शिकलो आहोत की रासायनिक बंध तयार करण्यामागे जी प्रेरक शक्ती असते ती म्हणजे पूर्ण अष्टक स्थितीचे इलेक्ट्रॉन स्वरूपन प्राप्त करणे. आता इलेक्ट्रॉन स्वरूपन प्राप्त करणे, आता सर्वात महत्त्वाचा मोठा प्रश्न इथं आहे की इलेक्ट्रॉन स्वरूपन म्हणजे काय. तर इलेक्ट्रॉन स्वरूपन आपल्याला एखाद्या मूलद्रव्याचं तयार करण्यासाठी माहिती असण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्या मूलद्रव्याची असणारी संज्ञा माहिती पाहिजे. जर त्या मूलद्रव्याची संज्ञा माहिती असेल तर आपल्याला त्या मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहिता येतं. आणि ही पूर्ण अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी अणुसंयुजा जी असते तर त्या मूलद्रव्यामध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करते, संधान करते, शेअरिंग करते. आणि ज्यावेळेस एखादा मूलद्रव्य आपले स्वतःजवळची असणारी संयुजा दुसरे किंवा इलेक्ट्रॉनची संख्या दुसऱ्या मूलद्रव्याला देतो, दुसऱ्या मूलद्रव्याची इलेक्ट्रॉनची संख्या स्वतःकडे घेतो, म्हणजेच या अर्थाने ते शेअरिंग करतात. याचाच अर्थ असे की त्यांच्यामध्ये एक प्रकारचं रासायनिक बंध तयार होते तयार होते आणि अशाच पद्धतीनं संयुग निर्माण होतात. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो की नेमकं रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय हे पाहूयात आपण. तर रासायनिक अभिक्रिया हे अठराव्या व एकोणीसव्या शतकामधील काही शास्त्रज्ञांनी या रासायनिक अभिक्रियाच्या संदर्भात मूलभूत प्रयोग केले होते आणि त्यांनी या प्रयोगामध्ये असे सिद्ध करून दाखवले की रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्याचे संघटन बदलते आणि हा बदल कायमस्वरूपी असतो. या उलट जे भौतिक बदल असतो तो फक्त केवळ द्रव्याची अवस्था किंवा रूप यांच्यात बदल होतो आणि हा बदल बऱ्याच वेळा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. पहा, या ठिकाणी जे बदल आहेत दोन प्रकारचे बदल होतात, एक रासायनिक बदल आणि दुसरा भौतिक बदल. जो रासायनिक बदल हो-, होतो तो रासायनिक बदल होताना द्रव्याचे संघटन बदलते आणि तो पदार्थ कायमस्वरूपी बदलतो. परंतु ज्यावेळेस एखाद्या पदार्थाचा मध्ये भौतिक बदल होतो म्हणजेच फक्त त्या पदार्थाची असणारी त्या द्रव्याची अवस्था बदलते किंवा रूप बदलते. पहा, या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत, तक्ता दिलेला आहे. या तक्त्याच्या आधारे तुम्हाला या ठिकाणी बदल ओळखता येतील. काही भौतिक बदल दिलेले आहेत, काही रासायनिक बदल दिलेले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जो पहिला आपल्याला घटना दिलेली आहे, पहिली पहिली घटना अशी आहे की बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे.
पहा, आणि पुस्तकामध्ये आपल्या तो कोणता बदल आहे हेही दर्शवलेलं आहे. बर्फाचे पाण्यामध्ये रूपांतर होणे म्हणजे हा भौतिक बदल आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस बर्फाचं पाण्यात रूपांतर होतं आणि त्यानंतर पाणी पुन्हा आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्या पाण्याचं रूपांतर पुन्हा बर्फामध्ये होतं, बर्फाचं रूपांतर पुन्हा पाण्यामध्ये होतं. म्हणजे हा जो बदल आहे हा बदल केवळ फक्त तात्पुरत्या स्वरूपाचा आहे, म्हणून या बदलाला भौतिक बदल असे म्हटलेले आहे. त्यानंतर जो पुढची घटना आहे पहा, दुसरी घटना आहे अन्न शिजवणे. अन्न शिजवणे हा सुद्धा बदल या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे पुस्तकामध्ये. अन्न शिजवणे हे एक प्रकारचं रासायनिक बदल आहे, आपल्याला माहिती आहे. समजा एखादी भाजी असेल, मेथीची भाजी घ्या, शेपूची भाजी घ्या किंवा फळे घ्या, फळ परिपक्व होणे, अन्न शिजवणे हे सर्व काय आहेत, रासायनिक बदल आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, एकदा जर फळ पिकलं, कच्चं फळ याचं रूपांतर जर पिकलेल्या फळामध्ये झालं तर पुन्हा पिकलेल्या फळाचं रूपांतर कच्च्या फळामध्ये करता येत नाही. म्हणजेच हा बदल कोणता आहे तर रासायनिक बदल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, रासायनिक बदल म्हणजे जो बदल हा कायमस्वरूपी झालेला असतो त्या बदलाला रासायनिक बदल असे म्हटलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी चौथी घटना दिलेली आहे आपल्या पुस्तकामध्ये पहा, दुधाचे दह्यात रूपांतर होणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी दही पाहितलेलं आहे, दुधापासून दही कशा स्वरूपात होते हे सुद्धा पाहितलेलं आहे. आणि या अगोदर आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा पाहितलेले आहे की दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया कशा पद्धतीची आहे. या ठिकाणी दुधाचे दह्यामध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया ही लॅक्टोबॅसिलस नावाचे जीवाणू करत असतात. आणि हा जो बदल आहे हा सुद्धा बदल रासायनिक बदल आहे, कारण जर एकदा दुधाचे दह्यामध्ये रूपांतर झाले तर पुन्हा दह्याचं रूपांतर हे आपल्याला दुधामध्ये करता येणं शक्य नाही. त्यानंतर पाचवा जो बदल आहे पहा, पाण्याचे बाष्पीभवन होणे. आता पाण्याचे बाष्पीभवन होणे हा कोणता बदल असेल तर हा बदल आहे भौतिक बदल. का पाण्याची वाफ होऊन जर ती वाफ थंड झाली तर पुन्हा त्या वाफेचं रूपांतर पाण्यामध्ये होते, म्हणजे पाण्याचे बाष्पीभवन होणे हा भौतिक बदल आहे. त्यानंतर पुढचा पुढची घटना आहे पहा, जठरामध्ये अन्न पचणे. आता हा विचार करा मुलांनो की हा नेमका कोणता बदल असेल. जर आपल्या जठरामध्ये एकदा अन्न पचन झाले तर पचन झालेल्या अन्नाचं पुन्हा अन्नामध्ये रूपांतर होणे शक्य आहे का? नाही. म्हणजेच हा बदल कोणता असेल तर तो बदल आहे आपला रासायनिक बदल. त्यानंतर सातवा सातवी जी घटना आहे ते पहा, डांबर गोळी.
हवेत उघडी ठेवल्यास तिचा आकार कमी होणे, हा सुद्धा कोणता बदल असेल तर हा बदल आहे आपला रासायनिक बदल. कारण डांबर गोळी हवेत उघडी ठेवली तर तिचा आकार कमी होतं, म्हणजे त्या डांबर गोळीचं गोळीचं संप्लवन होतं. पुन्हा एकदा डांबर गोळीचा आकार कमी झाला तर पुन्हा पूर्ववत त्याचा आकार करता येणे अशक्य आहे. म्हणजेच हा बदल कोणता असेल तर तो बदल आहे रासायनिक बदल. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, जो आठवा बदल आहे, जी आपली शहाबादी फरशी असते, आपल्या घरातली फरशी आहे किंवा किचनचा जो वट्टा असतो कडप्पा, यावर जर लिंबाच्या रसाचे डाग पडले तर तुम्ही निरीक्षण केलं असेल किंवा जर कोणी निरीक्षण केलं नसेल तर मुद्दाम हा प्रयोग करून पहा. आपल्या घरातली फरशी, शहाबादी फरशी किंवा किचनचा जो कडप्पा आहे त्यावर लिंबाचा रस पिळा आणि पहा, पांढऱ्या प्रकारचे रसाचे डाग पडतात आणि त्यानंतर ते डाग पडले पडलेले निघणं अशक्य आहे. म्हणजेच हा सुद्धा बदल कसा आहे, एक प्रकारचा रासायनिक बदल आहे. आणि त्यानंतर पुढचा जो बदल आहे, उंचीवरून पडून काचेची वस्तू फुटणे. एकदा काचेची वस्तू फुटली तर पुन्हा अशा प्रकारचे या ठिकाणी भौतिक बदल आणि रासायनिक बदल या तक्त्यामध्ये दिलेलेच आहेत. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपल्याला की नेमकं रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय हे पाहायचं आहे. की रासायनिक अभिक्रिया म्हणजे अशी प्रक्रिया असते की जी घडताना काही पदार्थामधील रासायनिक बंधाचे विभाजन होऊन नवीन रासायनिक बंध तयार होतात व पदार्थाचे रूपांतर नवीन पदार्थामध्ये होते, यालाच रासायनिक अभिक्रिया म्हणतात. काही पदार्थ आहेत त्यांचं रासायनिक बंधाचं विभाजन होतं आणि त्यानंतर त्याचं रूपांतर नवीन पदार्थामध्ये होते आणि जे या रासायनिक अभिक्रियामध्ये सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारक म्हणतात किंवा अभिक्रियाक म्हणतात. आणि उलट त्या दोन ज्या पदार्थापासून ही अभिक्रिया होते तर त्या अभिक्रिया कारकापासून जे नव्याने पदार्थ तयार होतात त्या नव्याने तयार होणाऱ्या पदार्थाला उत्पादित असे म्हटलेले आहे. तर पहा या ठिकाणी कोळशाचे हवेत ज्वलन होऊन कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो, ही एक सुद्धा रासायनिक अभिक्रिया आहे. पहा कोळशाचे हवेत ज्वलन, कोळसा म्हणजे थोडक्यामध्ये पहा कार्बन, कोळशामध्ये काय असतं तर कार्बन असतं आणि त्याचे ज्वलन होणे म्हणजेच कार्बनचा संपर्क हा ज्यावेळेस हवेमध्ये असणाऱ्या ऑक्सिजनशी येतो, कार्बन प्लस ऑक्सिजन यांची अभिक्रिया झाल्यानंतर तयार होणारा जो पदार्थ असेल, तयार होणारं जे उत्पादित असेल ते उत्पादित आहे कार्बन डायऑक्साईड वायू.
C plus O two यापासनं तयार होणारा सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, ही सुद्धा एक रासायनिक अभिक्रिया आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, एकदम साधी सोपी तुम्हाला रासायनिक अभिक्रियेचे एक उदाहरण सांगते. पाणी हा जो शब्द आहे हा तुम्ही ऐकलेला आहे किंवा दररोजच्या वापरातला पदार्थ आहे, तुम्ही पाहिलेला आहे, तुम्ही त्याची चव घेतलेली आहे. पाणी हे सर्वांनाच माहिती आहे. तर हे पाणी कशा पद्धतीने तयार होतं? तर यामध्ये पहा, पाण्याचं रेणुसूत्र जर पाहायचं म्हटलं तर एच टू ओ अशा पद्धतीने आहे. तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अभिक्रियाकारक आहेत? तर यामध्ये दोन अभिक्रियाकारक आहेत, एक आहे हायड्रोजन आणि दुसरा आहे ऑक्सिजन. ज्यावेळेस हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोन अभिक्रियाकारकांची परस्परांमध्ये अभिक्रिया झाल्यानंतर यांच्यापासनं एच टू ओ हे उत्पादित तयार होतं, म्हणजेच पाणी तयार होतं. ही सुद्धा एक रासायनिक अभिक्रियेचं उदाहरण आहे. पहा, आता यानंतर विद्यार्थी मित्रांनो पहा की रासायनिक समीकरण कशाला म्हटलेलं आहे. What is mean by the chemical equation? तर पहा या ठिकाणी एक आपण कृती पाहूयात. यामध्ये पहा, copper sulphate C U S O four हे निळ्या रंगाचं द्रावण आहे आणि या निळ्या रंगाच्या द्रावणामध्ये जर आपण जस्ताची पूड घातली, झिंक डस्ट घातल्या.